महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठीचा आज मतदान आहे. लोकशाहीचा उत्सव चालू झालेला आहे. जवळपास तासभर झालाय अ, मतदान चालू झालेलं आहे. पुण्यात सुद्धा मतदानाचा अतिशय उत्साह पाहायला मिळतोय. सकाळच्या या सत्रामध्ये पहिल्या तासाभरातच ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही मतदान करण्यासाठी सगळ्यात जास्त असलेली पाहायला मिळते. आत्ता मी पुण्यातल्या कसबा विधानसभेमध्ये असलेल्या अ, नुमवी प्रशालेच्या प्रांगणात उभी आहे. या शाळेमध्ये सुद्धा मतदानाचं केंद्र आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने सगळे नागरिक जे आहेत ते आता मतदानासाठी दाखल होताना पाहायला मिळतात. अ, मतदान कार्ड घेण्यासाठी, मतदान स्लिप ज्या असतात त्या घेण्यासाठी अ, समोर जर आपण पाहिलं तर काउंटर्स लागलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर मागे पाहिलं जिथे मतदानाची रांग आहे त्या ठिकाणी सुद्धा ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने आहेत आणि सकाळच्या सत्रामध्येच मतदानाची अ, तयारी जी आहे ती अतिशय उत्साहात सगळ्या नागरिकांनी केलेली सुद्धा पाहायला मिळते, कारण सगळेच नागरिक अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. पहिला तासच उलटलेला आहे, मात्र आत्ता तरी मतदान अतिशय सुरळीतपणे चांगल्या रीतीने चालू असलेलं पाहायला मिळतंय. हळूहळू करून अ, जसं जसं अ, हे वेळ पुढे जात जाईल त्याच पद्धतीने मतदानसुद्धा अधिकाधिक वाढत जाणार आहे आणि सगळेच पुणेकर जे आहेत ते उत्साहाच्या भरात मतदान करण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळतील. यंदाच्या वेळेस मतदान करण्यासाठी अ- अनेक चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जर जास्त गर्दी झाली तर टोकन सिस्टीम आहे किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत जे जास्त वेळ ला- अ, रांगेत उभे राहू शकत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा टोकन सिस्टीम चालू करण्यात आलेली आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि सोयीस्कर पद्धतीने सगळ्याच नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता येईल अशा पद्धतीने अ, संपूर्ण तयारी जी आहे ती अ, निवडणूक आयोगाच्या वतीने, जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन हर्षदसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.